Deolali प्रवरातील फॅक्टरी रोडवरील हॉटेल जय मल्हारची अज्ञात तरुणांकडून तोडफोड, हॉटेल मालक व वेटरला मारहाण. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील फॅक्टरी ते श्रीरामपूर रोडवरील देवळाली प्रवरा जवळ हॉटेल जय मल्हार येथे अज्ञात तरुणांनी तोडफोड करून हॉटेल मालक व वेटरला मारहाण केल्याची घटना घडली आहे. देवळाली प्रवरा येथील फॅक्टरी रोडवर पप्पू यांचे हॉटेल जय मल्हार असून या ठिकाणी काही अज्ञात तरुणांनी येऊन हॉटेल मालक तसेच वेटरला मारहाण करत काउंटर, फ्रीज, खुर्च्यासह इतर वस्तूंची तोडफोड केली आहे. या तोडफोडीत हॉटेलचे मोठे नुकसान झाले आहे. घटनास्थळी राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक प्रवीण अहिरे व लक्ष्मण खेडेकर यांनी धाव घेतली. मारहाणीत पाय फ्रॅक्चर झालेल्या वेटरला रुग्णवाहिकेतून अहमदनगर येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. नेमकी कोणत्या कारणावरून ही मारहाण आणि तोडफोड करण्यात आली हे अजून समजू शकले नाही. तोडफोड करणारे तरुण हे श्रीरामपूर तालुक्यातील असल्याचे जनतेच्या चर्चेतून समजते आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Deolali Pravara, Rahuri, Ahmednagar.